चित्रपटाबद्दल खूप अगोदर सांगितलेलंच आहे. इमोशन आहे. महा- विठ्ठल महाराष्ट्राच्या जवळचं स्थान आहे विठ्ठल. त्याची कुठेतरी एक भावना आणि त्याच्याबद्दल येणार असणारा मी वारीवाला सिनेमा नाही आधीच क्रिएट केलाय, त्याचाच एक टच असलेला, एक किनारा असलेला सिनेमा आहे. आणि आमचे प्रोड्युसर रवी कोलार, श्रेयस जाधव यांनी सगळं त्याच्यामध्ये बघितले असा सगळे कलाकार. त्याच्यात एक माझी छोटीशी भूमिका आहे. अं, किरण आहे, किरण गायकवाड, सनी नावाचं कॅरेक्टर. त्याच्याबरोबर एक गावातला तो जो आहे, त्याच्या काही वाईट कृत्या किंवा जो काही कर्मकांड करत असतो इकडे गावात, त्याचा एक साथीदाराचा रोल आहे माझा. आणि खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे सिनेमात बघायला. सो एक अं, सगळी कलाकारांची भट्टी आहे आणि खूप चांगली गोष्ट मांडली आहे. चांगला नाही सिनेमात बघायला रिलीज होतो सिनेमा. चालेल. अं, लागीर हे एक आमच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट होता, कारण आमच्या सगळ्यांचं पहिलं टेलिव्हिजन होतं जिथून आम्ही महाराष्ट्राभर दिसतो. आणि एक एकाच एजचे असल्यामुळे खूप आमची मैत्री पण तितकीच घट्ट आहे, होती, आहे आणि अशीच राहील. सो लागिरनंतर आम्ही लागिरमध्ये आम्ही किरण म्हणजे भैया साहेबांचा टॅलेंट. त्याच्यानंतर निखिल आणि मी एक सिरियल केलं, कारभारी लय बायका. त्याच्यात निखिलच्या अपोजिट मी काम करतो, ते खलनायकाचं काम होतं. त्यामुळे आम्ही सगळे सीन वगैरे मस्त करायचे. सीन करताना पण आम्हाला सगळे ऑफस्क्रीन धमाल माहीत असायच्या, इतके चांगले मित्र आहोत. सो ते एक बॉन्डिंग होतं आणि सीन करताना काही हे व्हायचं नाही, ती अडचण यायची नाही, सो इझिली सीन व्हायचे. ते कॉम्बिनेशन आहे. आणि आत्ताच मला आत्ता आनंद वाटेल अजून एक सांगायला की मी आत्ताच एक नवीन झी मराठीची एक सिरियल करतोय, लाखात एक आमचा तत्व. त्याच्यात पण आमचा नितीश चव्हाण म्हणजे लागीर मधला अजिंक्य आहे. सो त्याच्यात पण एक चांगली भूमिका आहे माझी तशी. असं आहे. वारीचा आणि माझा खूप जवळचा अं, माझं हे आहे, कारण मी वारकरी संप्रदायात जन्मलेलो आहे. माझ्या आईनं लहान असताना वारी केली आहे आणि मी पण आई बरोबर वारी केली आहे. सो ते एक आहे की वारकरी संप्रदायाच्या मला मग खूप काही गोष्टी माझ्या जवळच्या आहेत. भजन कीर्तन असेल किंवा या काही ज्या वारकरी संप्रदाय आहेत, आणि संप्रदायच घराणं आहे माझ्या मामाकडचं. सो ते आहे, त्यामुळे एक जवळचा टच आहे माझ्या या गोष्टी. खूपच मोठी स्टारकास्ट आहे. सयाजी सर आहे, avinashnarkar आहे, प्रियदर्शन दादा आहे आणि अनिकेत तो म्हणजे बेसिकली सयाजी सर तर मोठं व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रात, त्यांचे त्यांच्या आमचे सीन, सो एक रिस्पेक्ट ऑलवेज आहे. आणि आमचे आणि त्यांचे सीन कमी होते, पण जे काही ते सीन मध्ये करत होते किंवा जे काही त्यांचं वर्किंग होतं ते बघून आम्हाला खूप कुतूहल असायचं, हा माणूसाने काय केलं असेल किंवा हा माणूस कुठेपर्यंत पोहोचेल. त्याच एनर्जीने, त्याच वयाच्या एनर्जीने आत्ता काम करताय. सो ते एक आहे की ते तसे आहेत म्हणून ते इथे आहेत असं आहे. आणि नारकर सर असतील, ते मुळात खूप एक मैत्रीवाले आहेत, कारण ते इतके सिनियर आहेत, पण आमच्याशी खूप त्यांची मैत्री अशी त्या वयात येऊन ती आमच्याशी मैत्री करतात किंवा अगोदर पण आम्ही फकाटमध्ये काम केले. सो खूप अशी मैत्री चांगली आहे आणि ते खूप युनिक आहेत. डबिंग करताना खूपच मजा आली आम्हाला. गाणी तुम्ही गाणी स्पेशल खूप चांगली भन्नाट बनवली आहे, अजय अतुल आहे आणि यांचं म्युझिक आहे किंवा हे जे काही सगळं आहे. आणि म्हणतं काय की विठ्ठल म्हणतं की एक इमोशनल टच आहे. इमोशनल टचला जर तुम्ही ते म्युझिक आणि बॅकग्राऊंड असेल तर ते खूप आणि हाईप होत. तसं या सिनेमात झालं आहे, बीजीएम असेल, सगळंच आहे. सो ते एक खूप जवळचा टच असल्यामुळे सिनेमाला अजून गाण्यांची मदत झाली आणि स्टोरीला पुढे नेण्यासाठी म्युझिक खूप सपोर्ट करतो. म्हणजे ते सांगेन की तुम्ही सिनेमा बघा आणि अगोदर गाणी रिलीज झाली, त्यामुळे गाण्यावरून तुम्हाला खूप अजून बघायला मिळेलच सिनेमा. अजून काही गाणी येणार आहेत, ती पण लवकरच येतील. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, तुला नाही ऐकला पारिजाचा कानडा राजा पंढरीचा. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. आणि मी तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांना विनंती करतो, एकोणीस तारखेला थिएटरमध्ये जावा आणि सिनेमा बघा डंका हरीनामाचा. Thank you.